नमस्कार, मी Kirtis recipe परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आता सगळीकडेच मस्त असा पाऊस सुरू आहे. आता पाऊस सुरू म्हटलं की घरामध्ये काहीतरी चमचमीत आणि गरमागरम तर व्हायलाच पाहिजे. तर आज मी तुम्हाला खास नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. ती अगदी तुम्ही 10 ते 15 मिनिटात ही रेसिपी बनवून तुम्ही सगळ्यांसोबत खाऊ शकतात. तर रेसिपी खूप सोपी आहे, त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता इथं आपल्याला जो आपण गोडाचा पदार्थ बनवणार आहोत तर त्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर आपल्याला 1 वाटी गूळ घ्यायचा आहे. आता हा गूळ मी बारीक असा फोडून घेतलेला आहे. नंतर आपल्याला घ्यायचा आहे अर्धी वाटी पाणी. आता या गुळामध्ये आपल्याला काय करायचं, अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि 5 ते 6 मिनिटांसाठी आपल्याला हे काय करायचं, चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं आहे. म्हणजे हा जो गूळ आहे तर हा गूळ पूर्ण या पाण्यामध्ये विरघळला जाईल. तर आज आपण नक्की काय बनवणार आहोत तर हे तुम्हाला पुढे समजेलच. आता इथं बघा, खलबत्त्यामध्ये अर्धा चमचा खसखस घ्यायची आहे, 2 इलायची घ्यायच्या आणि 1 चमचा बडीसोप घ्यायची. आता ही काय करायची आहे, आपल्याला बारीक अशी चेचून घ्यायची आहे. आबडधोबड अशी बारीक करून घ्यायची, याची पेस्ट बनवायची, एकदम बारीक पण पेस्ट नाही बनवायची. तर इथं पाहू शकतात, इथं मी अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता इथं आपल्याला बघा काय करायचं आहे, जे आपण गूळ हा झाकण ठेवून एक वाटी गूळ हा अर्धी वाटी पाण्यामध्ये विरघळण्यासाठी ठेवलेला होता, तर तो पाहायचा, तर गूळ बऱ्यापैकी विरघळलेला आहे आणि ते पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आता इथं आपल्याला घ्यायचं आहे एक मिक्सिंग बाउल घ्यायचा आणि त्याच्यामध्ये घ्यायचा आहे आपल्याला 2 वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये जे आपण बडीसोप, इलायची आणि जी खसखस बारीक करून घेतलेली होती तर ती घालायची. त्याच्यामध्ये थोडंसं 1 चिमूट मीठ घालायचं आणि अगदी पाव चमचा खायचा सोडा घालायचा आणि हे कोरडेच पिठामध्ये हे पूर्ण जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायच्या. आणि नंतर जे आपण गुळाचं पाणी बनवलेलं होतं गूळ विरघळून, तर ते पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं. आणि जर तुमचं हे पीठ जास्त जर घट्ट वाटत असेल तर नंतर आपल्याला काय करायचं आहे, चांगलं पाणी थोडं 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 ॲड करायचं आणि ते आपल्याला मस्त असं मळून घ्यायचं आहे. आता हे बघा, इथं थोडंसं पीठ घट्टच मला वाटत आहे, तर याच्यामध्ये साधं पाणी घालून जेवढं गुळाचं पाणी होतं तर तेवढंच पाणी घालून मी मिक्स करून घेतलं. आणि नंतर जास्त घट्ट वाटलं म्हणून मी चांगलं पाणी, आपलं जे पाणी आहे तर ते पाणी त्याच्यामध्ये थोडंसं ॲड केलं आणि मस्त असं जे आपण गोल कांदा म्हणजे कांद्याची भजी आपण बनवतो की नाही, गोल कांदा भजी, तर आपल्याला तसंच बॅटर याचं बनवून घ्यायचं आहे. तर इथं कन्सिस्टन्सी पाहू शकतात. आपल्याला जर हे पीठ तुम्ही जास्त पातळ जर बनवलं ना जर पातळ केलं तर जो आपण पदार्थ बनवणार आहोत तर तो चपटा होण्याची शक्यता असते. तर त्याच्यासाठी थोडंसं आपल्याला जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तशीच कन्सिस्टन्सी हवी आहे. इकडे गॅस चालू करून कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे आणि नंतर आपल्याला पाण्यामध्ये हात बुडवायचा, हात ओला करायचा आणि नंतर जे आपण गव्हाच्या पिठाचं जे हे मिश्रण म्हणजे बनवलेलं आहे तर ते आपल्याला काय करायचं आहे, जशी आपण भजी तेलामध्ये सोडतो की नाही गोल कांदा भजी अगदी तशीच सोडून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला मी सांगते आज आपण काय बनवणार आहोत. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण मस्त पाऊस चालू आहे, बाहेर रिमझिम पाऊस सुरू आहे, तर आज आपण गव्हाच्या पिठाचे मस्त असे मऊसूद जाळीदार असे गुलगुले बनवणार आहोत. तर खायला खूप टेस्टी लागतात, भन्नाट अशी ही रेसिपी आहे. तर एकदा तुम्ही नक्कीच बनवून बघा. आणि तुम्हाला सर्वात सिक्रेट एक गोष्ट सांगणार आहे, तर गुलगुले आपल्याला जवळपास 3 ते 4 गुलगुले तेलामध्ये अगदी पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा अंदाज असं म्हणजे बॅटर सोडायचा आहे आणि तेलामध्ये गुलगुले आपल्याला 1 चमचा च्या अंदाजाने तेवढंच बॅटर सोडायचं आहे. आणि तर हे गुलगुले फुगले की आपोआपच असे पलटी होतात, त्याला पलटी करायची गरज नाही. आणि सर्वात सिक्रेट गोष्ट म्हणजे 3 ते 4 गुलगुले आपण तेलामध्ये सोडायचे, परत पाण्यामध्ये हात बुडवायचा, म्हणजे गोल गरगरीत असे गुलगुले आपल्याला सोडता येतात, हाताला पीठ चिकटत नाही. इथं पाहू शकतात. आणि सोनेरी रंगावर आपल्याला हे गुलगुले असे मस्त तळून घ्यायचे आहेत. आपल्याला गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, मंद गॅसवरच आपल्याला म्हणजे मध्यम गॅसवरच हे मस्त सोनेरी रंगाचे होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. म्हणजे कसं वरतून करपणार नाहीत आणि जर तुम्ही गॅसची फ्लेम जर वाढवली तर वरतून करपतील आणि आतमध्ये कच्चेच राहतील. तर मध्यम गॅसवर मस्त असे सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आता इथं मी पहिली बॅच तळून घेतलेली आहे. नंतर आपल्याला एका ताटामध्ये टिश्यू पेपर घ्यायचे आहेत, तर 1-2 टाकायचे आणि त्याच्यावर आपल्याला हे गुलगुले काढून घ्यायचे आहेत. आता जशी मी पहिली बॅच बनवून घेतली तशीच आता आपल्याला राहिलेले गुलगुले बनवून घ्यायचे आहेत. पाण्यामध्ये थोडासा हात ओला करायचा आणि पटपट पटपट असे हे गुलगुले तेलामध्ये सोडायचे. आता तुम्ही लहान मोठे तुमच्या आवडीनुसार आकाराचे सोडू शकतात. तर इथं मी मध्यम आकाराचेच सोडलेले आहेत. तर जसे मी अगोदर बनवून घेतले तसेच बनवून घेते. तर हे गव्हाच्या पिठाचे जाळीदार गुलगुले अगदी म्हणजे गुळाच्या गोडसर चवीने भरलेले मऊ आणि कुरकुरीत गुलगुले फक्त 10 ते 15 मिनिटातच बनवून तयार होतात. तर तुम्ही पण एकदा हे 10 ते 15 मिनिटातच मऊ आणि जाळीदार असे गुलगुले बनवून एकदा खा आणि आपल्या कुटुंबासोबत आनंद घ्या. तर हे गव्हाच्या पिठाचे गुलगुले की नाही सण, उत्सव, व्रत किंवा चहासोबत हे गुलगुले खास बनवले जातात आणि त्याचा स्वाद घेतला जातो. तर एकदा नक्कीच तुम्ही ह्या गव्हाच्या पिठाचे गुलगुले मी जसे बनवले आहेत तर त्या पद्धतीने एकदा बनवून बघा. आणि रेसिपी आहे की नाही मैत्रिणीने सोपी, अगदी सोपी आहे, झटपट बनणारी आहे आणि हा पदार्थ कोणाला आवडत नाही असं कधीच होत नाही. तर हा गोडाचा पदार्थ आहे, तर हा लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत नक्कीच आवडतो आणि खूपच आवडीने खातात. तर एकदा तुम्ही नक्कीच हा पदार्थ बनवून बघा आणि तुमचा हा गोडाचा पदार्थ म्हणजेच गुलगुले हा पदार्थ कसा बनला, कसे झाले तुमचे गुलगुले, तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला आजची रेसिपी माझी थोडी देखील जर आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईकांना रेसिपी शेअर करा. आणि रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक जरूर करा आणि छान छान अशा कमेंट करत चला, म्हणजे मला खूप मोठं प्रोत्साहन मिळतं. आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि जर तुम्ही माझ्या Kirtis recipe चॅनलला जर तुम्ही आणखीही सबस्क्राईब जर केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, वाट कसली बघताय. आणि जी साईडची बेल आहे की नाही तर ती बेल वाजून नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे सर्वात अगोदर जी मी अशा सोप्या सोप्या अशा झटपट बनणाऱ्या युनिक अशा रेसिपी ज्या अपलोड करते तर त्या सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. तर मी इथून पाठीमागे पण अशा झटपट बनणाऱ्या आणि चटपटीत अशा कमी साहित्यामध्ये कमी मेहनतीमध्ये अगदी सोप्या पद्धतीने रेसिपी कशा बनवता येतील तर मी अशाच रेसिपी शेअर करत असते. तर तुम्ही नक्कीच एकदा रेसिपी पाठीमागच्या पण रेसिपी बघा आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि साईडची बेल वाजवायला अजिबात विसरू नका. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. तर वेळात वेळ रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 धन्यवाद. तर बाय बाय सर्वांना.